मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आज. आज आपला हे आपले गावातलेच गाईचे व्यापारी आहे आणि दूधधारक पण आहे. त्यांचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तुमचं नाव सांगा.
राजू वामनराव तुपे.
सांगा गाव, तालुका, जिल्हा.
तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
Mobile number?
9096939190.
कोणाला काही गाई लागले असले तर संपर्क करा. ही गाय कशी आहे?
ही मांडीवरली जनाली.
किती दिवस बाकी आहे तिची?
तिचे 12 दिवस बाकी.
दूध किती आहे?
दूध बी तिचे 22 लिटर.
22. पुढची?
ही मांडीवरली जनाली.
हो, हिचं दूध किती आहे?
तिचे 25 लिटर.
हो, किती दिवस बाकी आहे तिची?
तिचे 10 दिवस बाकी.
दात?
दातात दुसऱ्यांदा आहे.
हो का? किंमत काय सांगते तिची?
तिची 95,000.
95 सांगताय का? कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल बैठकीत बसल्यावर.
बरं बरं. हिचं, ही कशी आहे?
ही बी मांडीवरली.
किती दिवस बाकी तिची?
तिचे 8 दिवस.
हो का? काय किंमत सांगत तिची?
तिची 70,000.
70.
हा.
कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल, होऊन जाईल.
बरं बरं. पुढची सांगा.
ही पारुटी आहे.
पार्टी आहे का? किती वेत किती आहे तिचं?
एकदाच जणेल पहिल्यांदा, आता दुसऱ्यांदा आहे.
हो का? काय किंमत तिची?
देऊन टाकू 35ला.
हो का? दूध?
दूध आहे तिला 8 लिटर.
आता दूध काढलं त्याच्यामुळं कास कमी झाली आहे ना?
हा.
बरं, पुढची सांगा मग. हिचं?
तिला 10 लिटर दूध आहे, पारुटी आहे.
पार्टी आहे का? वेत किती आहे तिचं?
ती तिसऱ्यांदा जणेल.
किंमत?
किंमत 40,000.
40. कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जास्त होऊन जाईल बैठकीत बसल्यावर.
बरं बरं. हिचं सांगा पुढचं.
ही एक पारुटी.
पारी दूध किती येईल?
हिला 10 लिटर.
किंमत तिची?
45.
85 आहे. बरं, पुढच्या या.
ही तपासून आहे.
या घरच्या आहे का द्यायला आहे?
ही द्यायला आहे. हे.
विकायला आहे का? ही किती महिन्याची आहे?
ही 4.5 महिन्याची.
4 महिन्याची आहे का? दूध किती तिला आता?
10 लिटर दूध आहे.
हो का? वेत?
वेत तिसऱ्या नाही.
हो का? दात किती असेल ती?
दातात कडदात.
किंमत?
तिची किंमत 55,000.
55. सगळ्याची कमी जादा होऊन जाईल ना?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
अजून द्यायला कोणते कोणते आहे?
या घरच्या आहे सगळ्या दुधाला.
बाकीचे नाही द्यायचे का?
नाही.
बरं बरं. दूध किती जातं तुमचं आता?
दूध जात आहे 80 लिटर.
80 जातं का? घरी किती गाई तुमच्या सगळ्या?
7 गाई.
या घरच्या गाई नाही विकत का तुम्ही?
नाही.
सात आहे का या?
हा.
चालतं. परत तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9096939190.
बरं बरं.